खंडेरायाच्या छान असं मंदिर पण दिसतं आपल्याला. श्री क्षेत्र खंडेराय देवस्थान खंडेरायाचं खंडेरायाची काय
आपण आलो बदलापूर स्टेशनला. तुम्ही जर बदलापूर स्टेशनला आल्यानंतर बदलापूर वेस्टला उतरायचं आणि वैशाली टॉकीज इथे यायचं. तुम्हाला इथून रिक्षा किंवा टॅक्सी इथून भेटेल, शेअरिंग पण भेटू शकते वीस रुपयाची. तुम्ही प्रायव्हेट केली तर अडीचशे दोनशे रुपये घेतील रिक्षावाल्याचे, टॅक्सीवाले पण. तर चला म्हणजे आपण इथून प्रवास सुरू करत आहोत.
गाड्या गाड्या लागतात.
ट्रेन दाखव ट्रेन. हा हे बघा, हे टॅक्सी लागल्यात काळ्या अशा निळ्या रंगाच्या, काळ्या पिवळ्या रंगाच्या अशा आहे. इथे वैशाली टॉकीचे बघा टॅक्सी. आणि पुढे आहे तो, इकडे आहे तो, हे बघा हे आहे स्टेशन बदलापूर. ही आहे बदलापूर उल्हास नदी, छान अशी बघा मस्त जशी पाणी पण आहे, वाहतं पाणी असं काय नजारा आहे. सकाळची आम्ही निघालो आता मुळगावला, छान असा थंडीचं वातावरण. हा हे नवीन ब्रिज झालेला आहे आणि आपल्याला आता राईट मारून छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून आपण जायचं आहे मुळगावाकडे. पुढे पाटील चाललेत आता. हा आहे छत्रपती शिवाजी महाराज चौक, छान असा नवीन बनवलेला मस्त आहे छत्रपती शिवाजी महाराज आपले. आणि त्यांचे मावळे पण साईडला उभे आहेत छान असे. बघा हा हे प्रवेशद्वार तो छत्रपती शिवाजी महाराज महाराज. आणि तसं मुळगावला याला रोड पण छान आहे, त्याचे सिमेंट कॉन्क्रीटचे असे रोड आहेत आपल्याला पाहायला भेटतात तिकडे. आणि धुक्याचं साम्राज्य कुठे तर थोडं थोडं पाहा पाहायला भेटते आपल्याला. तर इथे आम्ही थांबलोय थोडंसं वडापाव घेण्यासाठी. आणि इथे आहे श्री खंडोबाराय देवस्थान. तुम्ही इकडून जर आलात ना तुम्हाला इथे तीन जंक्शन भेटतील असं. इकडून हे बदलापूरकडून येऊ शकतो आणि तिकडून पण तुम्ही मुळगावकडून येऊ शकता, मुळगाव आणि इकडे तुम्ही डायरेक्ट खंडोबाला जाऊ शकता. इकडे हा रोड आहे, हे बघा लोक येतात इकडून. तर जाऊया आपण तिकडे आता. म्हणजे आपण त्या कमानीमधून आतमध्ये आलेलो आहोत आणि आता हा गावातला रस्ता आपल्याला पाहायला भेटतोय. थोडासा म्हणजे खराबच आहे थोडासा गावातून रस्ता असा. आणि आता आपल्याला एक पाच ते दहा मिनिटाच्या अंतरावरती तो मंदिर आपल्याला पाहायला भेटेल. पुढून आपल्याला ते टेकडी दिसते पुढे मंदिराची ती. आणि पुढे आहे माध्यमिक विद्यालय मुळगाव, अंबरनाथ जिल्हा ठाणे. हे बघा ही आहे इथे शाळा. आणि पुढे बघा, पुढे वरती दिसत नाही इथून तुम्हाला दाखवलं तरी पण बघा पुढे हे खंडोबारायाचं मंदिर आपल्याला पाहायला भेटतं छान असं. गावातल्या रस्त्याने निघालोय आपण असं. रोड थोडासा खडबडीत आहे हळूहळू. आणि दोन ते जंक्शन पाहायला भेटतं तिकडे. खाली जातो तिकडे नाही जायचं आपल्याला, तिचा वर जायचं इथून. आता पुढं तुम्ही गावात जाल पुन्हा एकदा.
चला फायनली म्हणजे त्या प्रवेशद्वाराच्या जिथे आपण आलेलो आहोत आणि हा सर्व गाडी पार्किंग करण्याचा एरिया आपल्याला पाहायला भेटेल मस्तपैकी. आणि ओढाचं झाड चांगलं छान असं. नमस्कार मंडळी, मी संदेश, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी आज आपण आलेलो आहोत बदलापूर येथे. बदलापूर येथे मुळगावमध्ये आपण आलेलो आहोत आणि आता आपण झालेलो आहोत खंडोबारायाच्या मंदिराचे दर्शन करण्यासाठी. पुढे सर्व भाविक चालले तिकडे आणि काय काय लोक येत आहेत दर्शन करून. ट्रॅक्टरवरती गेला कसा काय पण, हे बघ ना ट्रॅक्टर बघ ना कसा वरती आलाय, पूर्ण लाकडं माती घेऊन आलाय वरती. पुढे एक कमानी पाहायला भेटते आपल्याला. कराळे प्रवेशद्वार. अरे आपण ट्रॅक्टर बघा रे, अरे यार माती एवढा घेऊन आलाय. साईडला दुकानं पाहायला भेटतात छान अशी. इथून आपण हारबीर घेऊन जाऊ शकतो आणि पहिल्याच पायरीला सुरुवात होईल थोड्याच वेळात. पण पाटील किती पायऱ्या आहेत तरी? पाचशे साडेपाचशे असं बोलतात. एलकोट एलकोट jai malhar. काका काय कसे झेंडे काय आहे?
अरे हे झेंडे काय आलते, झेंडे हळदीला लावतो ना आम्ही.
हां अच्छा अच्छा, कार्यक्रम झाला का आता कुठला?
हा आता चंपाषष्ठी झाली ना.
ओके, अच्छा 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 हां हां
हा तर आता तीन तारखेला खंडोबाचं लग्न आहे.
तीन तारखेला आहे.
हा तीन तारखेला दुपारी या, शूटिंग करायची असलं तर या.
ओके ठीक आहे ठीक आहे, नक्की नक्की नक्की.
हा जोरात लग्न असतो हा, आणि भंडारा पण असतो.
का बोलता? हां हो, चालू की असा कार्यक्रम होता तरी
हा कार्यक्रम तरी पण दीड वाजल्यापासून चालू होईल दुपारी तीन तारखेला का शनिवारी.
दुपारी असं? अच्छा अच्छा अच्छा, नक्की नक्की.
सर्वांनी या, सहकुटुंब सहपरिवार या.
Thank you thank you. हां फार मस्त. एलकोट एलकोट jai malhar. हे आता हे बाणू.
भानू भानू हां देवी.
हां हां, पायरी चढल्याच्या नंतर आपल्याला पहिला नवीन मंदिर पाहायला भेटते इथे गावाला तिथे. चला ठीक आहे. तर मंडळी आपण आता पायऱ्या चढवायला सुरुवात केलेल्या आहेत आणि पायऱ्यांची पोझिशन म्हणजे चांगली आहे, तसं पायऱ्या बिऱ्या व्यवस्थित आहेत अशा, कुठे काही येत नाही तशा म्हणजे. आणि साईडला रॅलिंग पण चांगली अशी धरण्यासाठी, असं वयस्कर लोक जरी आले तरी पण. तर आपल्याला मला थोडासा आत्ताच दम लागायला लागला आहे. आपल्याला पाचशे ते साडेपाचशे अशा पायऱ्या चढून वर जायचं आहे. पण पायऱ्यांची स्टेप आहे ती व्यवस्थित आहे, एक तीन फुटाचं अंतर आहे असं हाईट त्याची. जसं जसं वर जाऊ तसं तसं मस्त सौंदर्य आपल्याला पाहायला भेटणार आहे. बदलापूर सिटी आणि सर्व मुळगाव. अरे तुझं सर्व पायऱ्या चढल्यास सर्व मंदिरापर्यंत येतील, तुला मी उचलून घेऊन येणार. हा चालेल काय ग?
पुढे बसवणार, पुढं गाडीवर.
आणि हा गाडीवरती पुढे बसवणार मी.
गाडीवरती पुढे बसवणार तिला.
चढणार ना वरती सर्व पायऱ्या? पाचशे ते साडेपाचशे अशाच पायऱ्या आहेत आपल्या चढायच्या वरती.
गेल्या वर्षी चढलेली ती.
हां हे दोन वाट वाटा कुठे जातात ही?
एवढा मोठा दगड आहे.
अच्छा हे इकडे तिकडे.
पण पायऱ्यांची स्टेप चांगला तसं हार्ड नाही एवढी, हां उंच नाही तशा. पायरचे पायऱ्या आपण चढत चढत असताना आपल्याला देवळाचे देवाचे पाऊल आपल्याला पाहायला भेटतात. छान असे देवाचे पाऊल, त्याच्यावरती असं भंडारा उधळलेला आहे मस्त छान असं. वरती आहे ते उंबराचं झाड. अजून आपल्याला खूप वरती जायचं आहे. अशा पायऱ्या वाकड्या तिकड्या वाकड्या तिकड्या करत जायचं आहे. तिथे लिहिलं आहे अडीचशे स्टेप झाल्यात. कशा आलो अडीचशे स्टेप समजलं पण नाही. हे बघा इथे अडीचशे लिहिलं आहे. अजून पुढे आपल्याला अडीचशे जायच्या स्टेप चढायच्यात. हेच जरा टर्न भारी आहे थोडंसं चढण्याचं, थोडंसं इथेच दम लागतो. जातो आपण हळूहळू चालत चालत. अरे काय कसं वाटतं? अरे ये लवकर ये, येलकोट येलकोट jai malhar. ये लवकर, बोलत बोलत ये असं वरती, मग लवकर चढशील वरती ये. अरे अरे चल लवकर. पुढे आपल्याला दिसत खंडेरायाच्या घोड्याची पावलं अशी छान अशी बघा मस्त असं. आपल्याला पुढे आहे खंडेरायाचा कळस, छान असा मंदिराचा दिसतंय आपल्याला. श्री क्षेत्र खंडेराय देवस्थान मुळगाव. आणि आपल्याला कळस दिसलेला. आणि ह्या मेन स्टेप आहेत, एक दहा पंधरा स्टेप आहेत, पण अशा आहेत ना स्टेप खतरनाक आहे त्या पायऱ्या. फायनली मंडळी पोचलेलो आहोत आपण मंदिराच्या इथे. मंदिराच्या परिसरामध्ये सर्व भाविक पण आहेत. आज रविवार पण आहे, सुट्टीचा दिवस. पुढे आहे तुळशी वृंदावन आणि आतमध्ये आपण एंट्री करूया आता मंदिरात. पाया पडूया, वाकून पाया पडा. अरे वा शब्बास. नंदी पुढे पाहायला भेटते, कासव पण आहे. मंदिराच्या समोरील बाजूस आपल्याला ही दीपज्योत छान अशी पाहायला भेटते. आणि हा आपण आता दर्शन तर घेऊन झालेलं आहे. छान असा हा मंदिर पाहायला भेटतो आपल्याला इथे. कसला सीन वाटतंय बघा ना, जबरदस्त पैकी छान असा मंदिराच्या पाठीमागच्या बाजूकडचा सीन आहे.
अरे कसं वाटलं तुला? अरे छान वाटलं ना खंडोबाच्या मंदिराला आपण आलो ते, मस्त वाटलं ना? चला म्हणजे छान असं दर्शन पण घेऊन झालं. एवढी काही गर्दी पण नव्हती अशी म्हणायला गेलं तरी, बऱ्यापैकी होती अशी. रविवार पण होता त्याच्यात, पण थोडीफार होती गर्दी अशी. तर म्हणजे आपण ना खंडोबा रायाचं दर्शन घेतल्यानंतर बदलापूरमधील एक दुस- छान असं चावीची विहीर हे बघा.
नाही ना ती.
का मासा केवढा मोठा आहे बा आतमध्ये. हे बघा चावीची विहीर. पुढे बघा ते गणपती बाप्पा आहे पुढे साईडला, देवाचे फोटो आहेत ना ते, गणपती बाप्पाचा पण फोटो आहे.
हनुमंताचं हनुमंताचं आहे ना नाही. घराचा दरवाजा पण आहे.
चावी चावीच्या आकाराची विहीर, शिवकालीन अशी म्हणजे ही विहीर.
जर तसं बघितलं तर शिव शिवलिंग दिसतंय नाही तर मग चावी दिसते.
हम्म हा हे एक शिवलिंग पण दिसू शकतो इथून, शिवलिंगाचं. तर फायनली म्हणजे आपण हा व्हिडिओ इथेच थांबवतोय. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.